नमो बुद्धाय, जय भीम. मी Bhimrao Yashwantrao Ambedkar, Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधू इच्छितो. गेल्या वीस एकवीस दिवसापासून महाबोधी बुद्ध विहाराचं आंदोलन तेज झालेलं आहे. हजारोच्या संख्येने बौद्ध भिक्खू महाबोधी विहाराच्या समोर आंदोलन करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतातील बौद्ध धर्मीय आंबेडकरवादी जनतेची मागणी आहे की महाबोधी बुद्ध विहार हे संपूर्ण त्याचा ताबा, त्याचं व्यवस्थापन हे बौद्ध भिक्खूंकडे राहायला पाहिजे. परंतु एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार येथे हिंदुत्ववादी वादी लोकांचा कब्जा बनलेला आहे. हे महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या हातात मिळावं म्हणून हे आज आंदोलन सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे असं मी समजतो. एका निर्णायक लढाईसाठी आपण पुढच्या काळामध्ये तयार राहावं. उद्या बारा मार्च रोजी भारतीय बौद्ध महासभेच्या संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाभरामधली ब्रांचेस, त्यांचे पदाधिकारी हे आपले कलेक्टर पातळीवरती जाऊन त्यांचा निषेध नोंदवतील. आवेदनपत्र, मेमोरंडम हे प्राईम मिनिस्टर पीएमओ ऑफिसला, त्याचबरोबर राष्ट्रपती महामहिम यांच्या ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला पाठवतील की ज्याच्यामुळे आपला निषेध या सरकारकडे आणि व्यवस्थेकडे जर होईल. आता आंदोलनामध्ये माघार नाही. जोपर्यंत संपूर्ण ताबा हा बौद्ध भिक्खूंकडे येत नाही महाबोधी विहाराचा, तोपर्यंत आंदोलन स्टॉप होणार नाही. आपण उद्याच्या आंदोलनामध्ये तयारीमध्ये राहा, हीच आपल्याला विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
बौद्ध आता हा ऐतिहासिक अन्याय सहन करणार नाहीत. आम्ही आमचा हक्क परत मिळवण्यासाठी ठाम आहोत. महाबोधी महाविहार हा भगवान बुद्धांच्या अनुयायांचा पवित्र तीर्थक्षेत्र आहे. मात्र या अत्यंत पवित्र स्थळाचे प्रशासन बौद्धाऐवजी हिंदू ब्राह्मणांच्या ताब्यात ठेवले आहे. हा केवळ गैरव्यवस्थापनाचा मुद्दा नाही, तर बौद्ध ही ओळखच पुसून टाकण्याचा प्रयत्न आहे. आम्ही आमच्या पवित्र स्थळी कोणत्याही बाह्य शक्तीचा ताबा स्वीकारणार नाही. आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. हा संघर्ष कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, तर प्रत्येक धार्मिक समुदायाला त्यांच्या पवित्र स्थळांचे स्वायत्त प्रशासन करण्याच्या हक्कासाठी आहे. जसे हिंदू आपली मंदिरे, मुस्लिम आपली मशिदी, शीख आपली गुरुद्वारे आणि ख्रिश्चन आपली चर्च स्वतःच्या व्यवस्थापनाखाली ठेवतात, तसेच महाबोधी महाविहार देखील संपूर्णतः बौद्ध प्रशासनाखाली असले पाहिजे.
बौद्धांनी आपले पवित्र स्थळ स्वतःच्या परंपरेनुसार आणि श्रद्धेनुसार चालवण्याचा हक्क मागणे हा अन्य कोणत्याही धर्माच्या विरोधात जाणारा विषय नाही. धार्मिक स्वायत्तता हा प्रत्येक समुदायाचा हक्क आहे आणि तोच न्याय बौद्धांना मिळायलाच हवा. स्वातंत्र्यानंतर देखील काँग्रेस सरकारने हा ऐतिहासिक अन्याय कायम ठेवला. बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापनात हिंदू ब्राह्मणांना प्रमुख स्थान देण्यात आले. तेच या पवित्र स्थळाचे नियंत्रण ठेवत आहेत. हा कायदा म्हणजे बौद्ध संस्कृतीवर केलेला प्रचंड आघात आहे. महाबोधी महाविहार हा संपूर्ण जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थान आहे. लाखो बौद्ध अनुयायी येथे येतात, त्यांना या ठिकाणी वेगळीच परंपरा पाहायला मिळते, कारण त्यांच्या पवित्र स्थळी बाहेरच्यांचे नियंत्रण आहे. बौद्धांनीच त्यांच्या धर्मस्थळाचे संरक्षण आणि व्यवस्थापन करणे स्वाभाविक आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.